बालमृत्यू होण्याचं कारण म्हणजे बालविवाह आणि म्हणून आम्ही बालविवाहावर काम करतो. मी राज्य महिला आयोगाचा पदभार घेतल्यावर पत्र माझी पहिली शिफारस राज्य शासनाला होती ती बालविवाहाच्या विरोधात होती. आम्ही युद्ध पातळीवरती बालविवाहावरती काम करतोय आणि मला 3.5 वर्षामधली खात्रीपूर्वक मी तुम्हाला सांगेल, हा अहवालही मी तुम्हाला सादर करेल की बालविवाहाच्या विरोधातली फार मोठी लढाई आम्ही पार करतोय. पण ती 100% यशस्वी झालं असं मी मुळात म्हणणार नाही, पण 100% आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच्यामध्ये शेवटी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण की बालविवाहाच्या विरोधात कायदा असून सुद्धा पालक मुलीचे लग्न लावून देतात, जन्मतारखा बदलतात. त्याच्यामुळे पालकांनी सुद्धा खऱ्या अशा पद्धतीने पळवाटा काढू नये किंवा चुकीचं कृत्य करू नये. आणि बालविवाह होतात म्हणून माता मृत्यू आणि बालमृत्यू मोठ्या प्रमाणात होतात. मला खात्री आहे की आम्ही याच्यावरती काम करतोय आणि जिल्हाधिकारी मितालीजी यांना देखील आम्ही त्या पद्धतीने 15 दिवसामध्ये हा सगळा अहवाल सादर करण्याच्या सूचना देखील केलेल्या आहेत. पण हे होऊ नये याच्यासाठीच आज ही बैठक खरी बालविवाहाच्या संदर्भात घेतलेली आहे, कारण की बालविवाह होतात, लवकर लग्न होतात, त्याच्यामध्ये कुपोषित बालक जन्माला येतो आणि म्हणून बालमृत्यू आणि माता मृत्यू होत असतात. बालमृत्यू आणि माता मृत्यूवर काम करायचं असेल तर आपल्याला ह्याच्यावरती काम करावं लागेल आणि या सगळ्या सिस्टीमच्या माध्यमातून आम्ही काम करतोय. आमचं राज्य महिला आयोग म्हणून महाराष्ट्रामध्ये लक्ष आहे. आम्ही सातत्याने या सगळ्या गोष्टींचा आढावा घेत असतो. पण समाजाची मानसिकता सुद्धा बदलण्यासाठी पालकांची सुद्धा जनजागृती आपल्या सगळ्यांना करायची आहे आणि मला खात्री आहे आपण लोकशाहीचा चौथा स्तंभ आहेत, आपल्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीने समाजामध्ये ही जनजागृती करण्याचा प्रयत्न केला.
ताई, 2 दिवसा
दुर्दैवी आहे. मी स्वतः DCP Shinde आणि तपास अधिकारी यांच्याशी कालपासून संपर्कामध्ये आहे. याच्यामध्ये FIR दाखल केली काल संबंधित पीडित महिलेची, मेडिकल देखील करण्यात आली. याच्यामध्ये त्या सोसायटीच्या आवारामध्ये येणाऱ्या प्रत्येकाचे CCTV footage हे जप्त करण्यात आलेले आहे. यामध्ये 8 पोलिसांच्या टीम या तपासासाठी तैनात करण्यात आलेल्या आहेत. आरोपीच्या जवळपास हा तपास पोहोचलेला आहे. मला खात्री आहे 2 दिवसामध्ये आरोपी आपल्याला सापडलेला असेल.
ताई, पण राज्य.
नक्कीच महाराष्ट्र पोलीस आणि राज्य महिला आयोग जबाबदारीने यामध्ये काम करत आहेत. म्हणूनच आम्ही भरोसा सेल, बीट मार्शल, दामिनी पथक यांच्या माध्यमातून शाळा कॉलेजच्या विद्यार्थिनींसाठी, कामाच्या ठिकाणी वर्किंग वुमन असतील त्यांच्यासाठी ICLC कमिटीच्या माध्यमातून या सगळ्या भूमिका पार पडतोच. पण समाजामधील विकृती पाहता अगदी जन्मदाता बापसुद्धा मुलीवर जेव्हा बलात्कार करतो तेव्हा तळपायाची आग मस्तकात जाते आणि या सगळ्या माध्यमातून माणूस म्हणून आपण कधी जगणार आहोत हा प्रश्न पडतो. खरं विकृती ही विकृतीच आहे. कायद्याच्या चौकटीतून आरोपीला शिक्षा आणि पीडितेला न्याय देण्याची आपली भूमिका आहेच, त्यासाठी आपण प्रयत्न करतोच. पण NCRBच्या अहवालानुसार 2021-22, 2022-23 आणि 2023-24 या दरम्यानच्या केसेस जशा होत्या तशाच केसेस 24-25च्या दरम्यान आहेत. याचा अर्थ मला आवर्जून सांगायचं आहे की कन्व्हिक्शन रेट मोठ्या प्रमाणात वाढतोय, कारण की आता तक्रारदार महिला समोर तर येतातच आहेत, स्वतःची तक्रार मांडतात आहेत. एका गोष्टीचं आम्हाला समाधान आहे, पूर्वी या घटना घडत असताना आपल्याला न्याय मिळेल का नाही, आपली समाजामध्ये बदनामी होईल, कोणी आपली दखल घेईल का नाही, म्हणून अनेक केसेस समोर येत नव्हत्या. आता त्या केसेस समोर येण्यासाठी आम्ही जनजागृतीही करत असतो. एकीकडे तक्रारदार महिलांनी अन्याय सहन करू नये आणि त्या माध्यमातून आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, ही आमची आणि खाकी वर्दीची भूमिका आहे. दुसरीकडे अन्याय होऊच नये आणि त्याच्यासाठी सतर्क असावं, यासाठी वेगवेगळ्या भूमिकेतून आम्ही सायबर सुरक्षा सुद्धा राबवतो. यामध्ये सायबर गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे, शेवटी या सगळ्या प्रक्रियेतून जात असताना महाराष्ट्र पोलीस, राज्य महिला आयोग म्हणून आम्ही एकत्रितरित्या काम करत असताना घटना घडूच नये असा प्रयत्न आमचा असतो. पण समाजातली विकृती जी मोठ्या प्रमाणामध्ये वाढते, जसं मी तुम्हाला मला सांगावंसं वाटेल, बोपदेव घाटातल्या घटनेच्या संदर्भात 700 पोलीस तैनात केले होते, कोणताही पुरावा नव्हता, ना आरोपी माहीत होते, ना त्यांचे गाडींची तपास आपल्याकडे होते, संबंधित पीडितेला तिचा आरोपीचा चेहरा दिसत नव्हता. अशा या घटनेमध्ये सुद्धा पोलिसांनी परराज्यातून 3 आरोपी अटक केलेली आहे. म्हणजे जिथं कुठे शोध लागत नाही तिथं आमचा महाराष्ट्राचा पोलीस हा बोलवला जातो आणि त्याच्या माध्यमातून तपास केला जातो. मला इतकंच सांगायचं की पोलीस सतर्क आहेत, कारवाई करत असतात, या विकृतीच्या विरोधात लढत असतो. तुम्हाला कदाचित असं वाटेल की इतकी विकृती वाढत असताना आपण यांना भर चौकामध्ये शिक्षा दिली पाहिजे, पण शेवटी आपण संविधान मानणारे लोक आहेत. तरी सुद्धा कोल्हापूरच्या खोची गावातली बलात्काराची घटना असेल, चिमुरडीवर झालेला बलात्कार होता, मावळच्या कोथुर्णे प्रकरण आपल्याला आठवत असेल, त्याचबरोबर आमच्या भोरच्या कातकरी समाजाचं प्रकरण होतं. या सगळ्यांमध्ये आपण पूर्ण पाठपुरावा करून या व्यक्तींना फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. पण शेवटी फाशीची शिक्षा झालेल्या व्यक्तीला सुद्धा दयेचा अर्ज करण्याचा अधिकार असतो. त्याच्यामुळे संविधानावर आणि कायद्यावर विश्वास ठेवत आपण त्या प्रक्रियेमधून जात असतो. एकंदरच आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी देखील फार मोठ्या प्रमाणात आहे असं मला मनापासून वाटतं, कारण चार भिंतीच्या आत सुद्धा जेव्हा त्या मुलीला असुरक्षित वाटतं तेव्हा या विकृतीच्या विरोधात आणि ती विकृतीचा नायनाट करण्यासाठी आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन त्याच्यासाठी लढावं लागेल. म्हणून मी यापूर्वीही सांगितलं की केवळ मुलींच्या सुरक्षिततेसाठी आम्ही लढत नाहीये, समाजातली पुढची मानसिकता सुद्धा बदलायची आहे आणि म्हणून आता त्याचं परिवर्तन करणं फार गरजेचं आहे. शेवटी हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांच्या विचारांचा महाराष्ट्र आहे, म्हणून प्रत्येकाने मावळा म्हणून जरी लढायचं ठरवलं, जगायचं ठरवलं तर मला असं वाटेल की ह्या घडणाऱ्या घटना घडणार नाहीत. एक सन्मानाची वागणूक समाजामध्ये महिलांना मिळेल. ज्या काही केसेस ह्या मनोधैर्याच्या माध्यमातून जात असतात तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा मेडिकल रिपोर्ट किंवा विधी सेवा प्राधिकरण ही स्वतंत्र प्रक्रिया पार पडून त्यांना 25% निधी हा सुरुवातीला तक्रार दाखल झाल्यानंतर दिला जातो. त्याच्यामध्ये ज्यावेळेस चार्जशीट दाखल केली जाते त्यावेळेस उर्वरित 75% निधी हा दिला जातो. मला खेदाने सांगावं लागेल की बऱ्याच वेळा 25% निधीचं वाट दिल्यानंतर पुढे चार्जशीटच्या दरम्यान अनेक जण केस हे पाठीमागे घेतात किंवा त्या केसमध्ये पुरावे दिले जात नाहीत किंवा बऱ्याच वेळा तथ्य नसतं, अशा केसेस ह्या विड्रॉ केल्या जातात. पण मनोधैर्याच्या बाबत मला खात्री आहे, आमचा जिल्हा महिला बाल विकास आणि विधी सेवा उत्तमरित्या काम करत असतो आणि हा निधी देत असताना मेडिकल चेकअप, त्याच्यानंतरचं FIRचा 25% निधी, चार्जशीट दाखल झाल्यानंतरचा 75% निधी याचा व्यवस्थितरित्या त्यांना दिला जातो. पण तरीसुद्धा आपल्याकडे अशी काही तक्रार असेल किंवा असं काही घडलेलं असेल तर आपण जरूर माझ्याकडे द्या, मी याची दखल घेईन. संबंधित कोणती व्यक्ती असेल की ज्यांना याच्यामध्ये चार्जशीट दाखल होऊन सुद्धा निधी जर त्यांचा मिळालेला नसेल तर ती जबाबदारी आम्ही पूर्णपणे घेऊ. धन्यवाद.